मुंबई गोवा महामार्गावर अवकाळी पावसाचा तडाखा बसला असून यामुळे वाहतूक व्यवस्था कोलमडली आहे. महामार्गाच्या विविध भागांमध्ये पाणी साचल्याने वाहतूक कोंडी झाली असून वाहनचालक आणि प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. जोरदार पडलेल्या अवकाळी पावसात रस्त्यांवर खड्ड्यांचा सुकाळ झाल्याचे दिसून येत आहे. काही ठिकाणी रस्त्याच्या खराब स्थितीमुळे अपघात होण्याचा धोका वाढला आहे. यामुळे हा मार्ग प्रवासासाठी अधिक कठीण बनला आहे. अनेक वर्षांपासून रखडलेल्या महामार्गाच्या कामामुळे वाहनचालक आणि स्थानिक नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे. प्रभावित नागरिकांनी प्रशासनाकडे तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. दरम्यान नागोठणे येथील पेट्रोल पंपासमोरील सर्व्हिस रोड मोठ्या प्रमाणात खचला असून या रस्त्याच्या बाजूलाच उड्डाणपुलाचे काम सुरू असल्याने सध्या याच रस्त्यावरून महाड बाजूकडे जाणाऱ्या वाहनांची वाहतूक सुरू आहे. या रस्त्यावर तात्पुरती मलमपट्टी करून या रस्त्यावरून वाहतूक सुरू असून पुन्हा हा रस्ता खचण्याची भीती स्थानिक नागरिकांकडून व्यक्त होत आहे. महामार्गावरील गटाराचे कामही अत्यंत निकृष्ट दर्जाचे करण्यात आले असून या गटारातून पाण्याचा निचरा होत नसल्याने पाणी महामार्गावर साठून राहिल्याने महामार्गाला तलावाचे स्वरूप प्राप्त होत आहे आणि वाहनचालकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. रस्त्याला लागून असलेल्या अंतर्गत रस्त्याचीही महामार्गाच्या कामामुळे दुरवस्था झाली असून ठेकेदार या समस्यांकडे डोळेझाक करीत असून स्थानिकांच्या समस्यांची कोणतीच दखल घेताना दिसत नाही. दरम्यान पावसाळा अजूनही पुढे असल्याने परिस्थिती अधिकच बिकट होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
नमस्कार, आपण राष्ट्रीय महामार्ग मुंबई गोवा या हवेलगत आपण इथे मीरानगर या एरियामध्ये आपण उपस्थित आहोत. तर या हवेच्या संदर्भात आज आपण गेले 15 वर्ष पाहतोय. हा 15 वर्षे हे जे काम आहे हे काम अजूनपर्यंत होत नाही आहे. काही नागरिकांच्या या जो आपण सर्व्हिस रोड पाहतोय मुंबई तसं पाहिलं तर आता इथे बाजूला ब्रिज होतो आहे, पण आता हा पूर्वीचा मुंबई गोवा हवे रस्ता आहे आणि त्याची खूप मोठ्या प्रमाणात अगदी म्हणजे त्याला कुठल्याच प्रकारचा दर्जा नाही अशा परिस्थितीचा रस्ता हा निर्माण होत आहे. तर आपण काही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेऊया. नमस्कार, तुम्ही बोला. आपले सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांतजी गायकवाड इथे आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपली प्रतिक्रिया द्यायची.
गेली 15 वर्षे नॅशनल हायवेचं काम चालू आहे, एवढ्या मंदगतीने चालू आहे तर ह्या रोडला अनेकांचे मृत्यू झाले, अनेक लोक जखमी झाले. ह्या ठिकाणी हे काम चालू इतक्या निकृष्ट दर्जाचं आहे की ह्याच्यामध्ये कुठच्या प्रकारचा केमिकल वापरलं जातं आहे किंवा काय वापरत आहे ते समजत नाही आणि सतत अपघाताला इथे या ठिकाणी या रस्त्याला आमंत्रण दिलं जातं आहे.
कारण ह्या रोडला जे साईड पट्टीला जे गटार बनवलेले आहेत ते गटारसुद्धा अशा प्रकारचे आहेत, रस्त्यातलं पाणी गटारात जायला पाहिजे की गटारातलं पाणी रस्त्यावर यावं, अशा टाईपची ही गटारं आहेत. या ठिकाणी जो जुना पाईपलाईन इथे मोठी पाण्याची आहे, ती पाईपलाईन रस्त्यात घेऊन ती पाईपवाली न काढता तशीच ठेवली आणि आज त्या ठिकाणी पाईप फाटलेले आहेत, त्यात कधीही गाडी जाऊ शकते, त्यात अखंड मोटरसायकलवालासुद्धा जाऊ शकतो. जे ह्या रोडमध्ये जे अंतर्गत रस्ते येतात, जे गावात जाणारे, त्या रस्त्याला इतका निष्कृत दर्जाचा डांबर वापरलेला आहे की त्याची पाऊस पडल्याबरोबर खडीवरती निघालेली आहे. अशा प्रकारची या ठिकाणी परिस्थिती आहे. इथे प्रत्येक 2 वर्षांनी 6 महिन्यांनी ठेकेदार बदली होतात, इंजिनियर बदली होतात. नॅशनल हायवेचे ठेकेदार आणि इंजिनियर हे महाराष्ट्र आणि कोकणातल्या बाहेरचे असल्यामुळे या ठिकाणी पावसाचा जो अंदाज असतो तर त्यांना अनुभव नसतं. या ठिकाणी अतिशय तुफान पाऊस पडतं. हे ज्या विनाकारण मोठा डोंगर या ठिकाणी चायनाची भिंत उभी केलेली आहे, ही कधीही कोसळू शकते. अशा प्रकारचा या कोकणातला आणि या नागोठणे परिसरातला पाऊस असतो, पाणी असतो, पण त्याची कुठेही एक यांना कुठल्याही प्रकारची चिंता न करता त्याने हे काम चालू केलेलं आहे. 6 महिने 2 महिने काम चालू राहतं आहे, पुन्हा काम बंद होतं आहे. अशा प्रकारचं या ठिकाणी काम चालू आहे.
आपण आताच पाहिलं की अवकाळी पाऊस आला आणि त्या पावसामध्ये आपण पाहतो की जसा महापूर असतो त्या पुरामध्ये जसं पाणी रस्त्यावर आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये गाड्यांना अडचण निर्माण करत होतं. आपण पाहिलं की इथे समोर जे गटारे आहेत त्या गटारे व्यवस्थित नसल्यामुळे हे सगळं पाणी जे आहे ते रस्त्यावर येत आहे. मी आणखीन काही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेत आहेत. मी इथे
मी बोलतो ते.
बोला बोला बोला.
मी बोलतो.
नाही नाही, आम्ही काय बोलणार, आम्ही इतक्या वर्षाच्या अनुभवानं एवढं सांगू की जे काय रस्त्याची कामं होतात, हा खेड्यातला रस्ता झाला का नॅशनल हायवे झाला आहे, आणि ज्यावेळी जो काय रस्ता सुधारला जातो, ज्यावेळी कोणते दौरे असले किंवा सण असले की ती ज्या जागरूकता ते आम्हाला प्रवाशांना समजा स्थानिक लोकांना काय त्याचा आम्हाला अडथळा नाही, पण ज्यावेळी गाड्या चालतात त्यामुळे काय अनर्थ वगैरे होतं ना, काय ते निस्ताना स्थानिक लोकांचा म्हणजे दमछाक होत असते आणि वारंवार करते, त्याचा कोण विचारच करत नाही की बाबा जे कामं चालू असतात त्यावेळी कुठल्या तरी म्हणजे इंजिनियर असतात का असतात जे कोण असतील त्यातला काय मी बोलणार नाही जास्त काय, पण तो काम काय केलेलं आहे, खाली माती लोटलं आहे ना वरती डांबर टाकलेली आहे काय की पावसाने का व्हायला, आम्हाला सामान्य माणसाला जर समजते तर ते जे कोण वरिष्ठ अधिकारी वगैरे असेल त्यांनी पण ते बघायला पाहिजे काय काय मग असा जर चांगला बनवला आहे तर ही दुर्दशा काय व्हाली ह्याचं पण बघायला पाहिजेत. म्हणजे खालचा.
मोठ्या प्रमाणात या रस्त्यावर ट्रॅफिक होते आणि ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की ही ट्रॅफिक काढताना आम्हाला खूप मोठं मनस्ताप करावं लागत आहे आणि ट्रॅफिक आम्ही मोठ्या ह्याच्याने इथे काढण्याचा प्रयत्न करत आहोत, तरी शासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. मी मी आणखीन काही नागरिक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया घेत आहे.
गेले 14 ते 15 वर्ष NH 66चं काम चालू आहे. मी अनेक वेळा पत्रकारांना बोलवून सुद्धा मी इथं त्यांना सांगून सांगितलेलं आहे की हे नेहमी येतात काम करून, कोण कॉन्ट्रॅक्टर हेच काय आम्हाला कळत नाही आणि आम्ही कोणाला सांगावं हेच कळत नाही. आत्ता हा जी ही लेन्स जी आता बांधलेली आहे ब्रिजची, ह्या ह्याच्यावर तिथे माती आणून टाकतात, दगडं आणून टाकतात, त्याचे काही क्लिपा पण माझ्याकडे आहेत, मी शूटिंग केलेले आहेत, ते सुद्धा माझ्याकडे आहेत. त्याच्यावर त्या बेडवर पाणी नाही काय, आता मला वाटतं ते फक्त भर टाकून घेतली, कुठलाही त्या प्रकारचा रोलर नाही. अतिशय एकदम घाणेरडा काम केलेलं आहे आणि कोण कॉन्ट्रॅक्टर आहे हाच काय आम्हाला कळत नाही. का आमचे व्यथा आम्ही कोणाकडे घेऊन जावी? त्या एखाद्या अधिकाऱ्याला आम्ही विचारला का तो दुसऱ्याचा बोट दाखवतो, दुसऱ्याला विचारला का तो तिसरा दाखवतो, पण नक्की आता नक्की कोण साहेब आहे हेच काय कळत नाही. आता हा गटर संपूर्ण काम झाला, मी अनेक वेळा तक्रार केली, मी फोनसुद्धा त्यांना केलेले आहेत, पण ह्यांच्यावर त्यांचं लक्ष नाही. ते मला त्यांचे कुठे अधिकारी आहेत त्यांनी मला सांगितलं, त्यांचं नाव पण मला माहिती, म्हणजे काय नाव रे, नाव मी तर विसरलो. ते मला बोलले 20 फुटाचं तुम्हाला मी डांबरचं ते हे पण टाकून देतो, हा गटराचं काम करून घेतो. आणि त्यांना विचारलं तर ते माझ्या अंडरमध्ये हा काम नाही, दुसऱ्याच्या अंडरमध्ये. पण नक्की कोणाकडे काम आहे? आता काय बोलते बी हो गया फायनल, मग काय समजत? आणि आता हे तुम्ही
आजची परिस्थिती सांगतो.
आता जे आहे समोर तुम्ही परिस्थिती, आता हा गटर जातं ते बोलता एकामेकावर ते बोर्ड दाखवतात, म्हणजे काम झालं काही निघून जाणार, मग याचं कोण करणार? हे नेहमी नेहमी किती त्रास आहे आम्हाला, इथं आम्हाला काही सुविधा नाही यांची.
आपण पाहतो की लोकांच्या खूप उग्र प्रतिक्रिया दिसत आहेत. मी इथे सामाजिक कार्यकर्ते असगरभाई मुल्ला जे मोठ्या प्रमाणात त्यांना याची माहिती आहे, आपण त्यांच्याकडून थोडी माहिती जाणून घेऊया.
नमस्कार. आमचे अत्यंत अभ्यासू पत्रकार नितीनभाई गायकवाड आज या ठिकाणी आलेले आहेत आणि आज त्या ठिकाणी रस्त्याची पाहणी करत आहेत. अवकाळीमुळे 2 दिवस पाणी पडला आणि 2 दिवसात हा तयार झालेला रस्ता 2-2 फूट खाली खोल गेला. याचं कारण असं आहे की रस्ता बनवताना ह्याच्यावरती पहिले RMC प्लांटमध्ये तयार होणारा मटेरियल पसरवला जातो आणि त्या पसरवलेल्या मटेरियलवरती कॉम्पॅक्शन केला जातो, रोलर फिरवून पाणी मारून, आणि त्याच्यानंतर अस्फाल्टिंग केलेला जो मटेरियल असतो डांबराचा तो टाकला पाहिजे, ते टाकलेला नाही. RMC प्लांटमधून मटेरियल आणलाच नाही आणि हे रस्ते रात्रीत बनवून पावसाचा सहारा घेऊन कॉन्ट्रॅक्टरने अत्यंत लबाडी केलेली आहे. जागोजाग अर्धवट गटारं ठेवलेली आहेत, त्या गटारातलं पाणी पुढे जाणार नाही आहे. मात्र बिलं तयार करून ते केंद्रीय कार्यालय विचुंब्याला आहे, त्या ठिकाणी त्यांनी बिलं नेलेली आहेत आणि त्यांना पेमेंट होऊ नये, तिथल्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी यायला पाहिजे. 2008 साली ॲक्वायर झालेली भूमी आज 2025 16-17 वर्ष झाली तरी हा रस्ता बनत नाहीत. अनेक कॉन्ट्रॅक्टर बदलले आणि अशा प्रकारे अत्यंत घाणेरड्या पद्धतीचा कामकाज हा चाललेला आहे. याच्यावरती कोणी शासकीय अधिकारी किंवा याच्यावरती सुपरविजन करणारी बॉडी किंवा आमची इथून जाणारे येणारे सगळे मंत्री महोदय यांचा या ठिकाणी दुर्लक्ष असल्यामुळे काय ह्या कॉन्ट्रॅक्टरांचं फावलेलं आहे. आत्ता रात्रीपासून इथली सगळी ट्रॅफिक थांबलेली आहे. या रोडवर रोज शेकडो वाहने जातात गोवा बाजूला पण हा रस्ता एकेरी केलेला असल्यामुळे आणि सगळ्याच ठिकाणी खचलेला असल्यामुळे आता परिस्थिती अशी आहे की कॉन्ट्रॅक्टरने आत्ताच तिथे मटेरियल आणले. RMCचा मटेरियल जो सुरुवातीला टाकायला होता काही किलोमीटर, म्हणजे मुरावाडी टू आमचा नागोठण्याचा भाग हा जवळजवळ 3 किलोमीटर होईल, तिथे तो मटेरियल न टाकता हा ह्याला आपण काय म्हणतो एकेरी रस्ता, ही साईड पट्टी नाही,
सर्व्हिस रोड.
सर्व्हिस रोड.
सर्व्हिस रोड, माफ करा, सर्व्हिस रोडवर अशा पद्धतीने केल्यामुळे आणि उंचवटा करून मातीचा भराव अर्धवट ठेवलेला असल्यामुळे तिथून गाड्या जात नाही आहेत. हा ब्रिज कधी होणार? या गावामध्ये जायला जो एक रस्ता ठेवायला पाहिजे होता, एक रिक्षा तरी पास होण्यासारखी, तेही ठेवलेलं नाही. म्हणजे जर या गावात जर तुम्हाला जायचं आहे तर अर्धा किलोमीटर 1 किलोमीटरचा वळसा घालून जायला पाहिजे. ही परिस्थिती नागरिकांची वाताहत करून ठेवलेली आहे. शासनाची अनास्था आणि कॉन्ट्रॅक्टरची ही सगळी भ्रष्टाचाराची दुनिया.
2 मिनटं भाई, तुम्हाला मी थांबवतो. आताच आपण बघितलं की आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आहे, पाहणी दौरा त्यांचा झालेला आहे, त्याच्यावर आपलं काय म्हणणं आहे?
अजित पवार दादांना जे ते फक्त काय शासकीय अधिकारी त्या ठिकाणी नेतात की ज्या ठिकाणी चांगले रस्ते झालेले आहेत. दादांनी जर खऱ्या अर्थाने सांगितलं असतं की नाही मला पळस्पा टू इंदापूर हा पहिला टप्पा मला पूर्णपणे पाहायचा आहे, तर निश्चितपणे सांगतो की दादांच्या बरोबर अनेक कार्यक्रम इथे लावले गेले होते, पक्षाचे कार्यक्रम होते, त्यामुळे दादांना पूर्णपणे वेळ देताना आलेले नाही आहे. दादांनी परत एकदा यावा, कार्यकर्त्यांना बोलवावे, सामान्य नागरिकांना बोलवावे. आम्ही त्यांना दाखवतो ह्या कॉन्ट्रॅक्टरचं बिल थांबवा. हा कॉन्ट्रॅक्टर इतका लबाड कॉन्ट्रॅक्टर आहे की त्याला जी सवलत मिळाली कसा करून एकदा रस्ता पूर्ण कर, 16-17 वर्ष झालीत, त्यांनी त्याचा गैरफायदा घेतलेला आहे आणि खोटा आणि अत्यंत खोडसाळपणे लोकांना त्रास देणारा हा सगळा काम झालेला आहे. याच्यावरती तुम्ही जरा याच्यावरती आवाज उठवावा. शासनाच्या दरबारापर्यंत ही गोष्ट पोचली पाहिजे आणि शासकीय अधिकारी आणि नेते पुन्हा एकदा ह्या ठिकाणी यायला पाहिजे.
नागरिकांची उग्र प्रतिक्रिया आहे. लोकांना या त्रास होतो आहे. आपण मुंबई गोवा हायवे जर पाहिला तर आज जवळजवळ 15 वर्षे झालेली आहेत. अजून किती वर्ष लागतील याचा काही नेम सांगता येत नाही, अशी परिस्थिती आहे. शासनाला या लोकांच्या माध्यमातून हीच सूचना द्यायची आहे की या लवकरात लवकर या त्रासातून या लोकांना मुक्त करावे आणि योग्यरित्या हा काम करावा, हीच विनंती आपण या नागरिकांच्या तर्फे शासनाला करत आहोत. नमस्कार, काही नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया घेत आहोत.
हॅलो, बघा ना, मीरानगर तिथे जाणारा रोड आमचा पूर्ण वाहून गेलेला आहे. गटार त्यांनी अर्धा काम गटारचा केलं आहे, अर्धा तसाच ठेवलेला आहे. आज करतो उद्या करतो. काल पण तिथे आमची रिक्षा एक पलटी होता होताना वाचली. किती त्रास झालेला आहे. आज करतो उद्या करतो असंच चाललेलं आहे. बाकी काय लक्ष देत नाही.
तुमचं काय म्हणणं आहे?
आज हा जो मुंबई गोवा जो हायवे झाला आहे ह्याच्यावरती तो किती दिवस हे कामं चालू आहेत रस्त्याचे. आज पण दोन गाड्या त्याच्यामध्ये फसलेले, सकाळी पलटी पण झालेत. आणि हा जो गटार बनवला, या गटाराचा काही फायदा नाही. पाणी पूर्ण रस्त्यावर जाऊन जाऊन तर रस्ता टिकणार का मला बोला? गटारात काही पाणी नाही जात.
पूर्ण पाणी रस्त्यावरच असते. या गटाराचा फायदाच नाही काय. आणि हे रस्ते बनवलेत, वरच्या वरती फक्त डांबरीकरण केलं आहे, खाली माती टाकले, त्याला कसला डांबरचा हे नाही, फक्त वरच्यावरती लेअर टाकून त्यांनी हा रस्ता बनवला आहे. काही उपयोग नाही. यो रस्ता पावसात टिकणारच नाही, पूर्ण पाणी रस्त्यावरती असते. त्याच्यामुळे या रस्त्याची दुरवस्था काय आहे, सकाळी फुल ट्रॉफिक लागली तिकडं, दोन गाड्या फसलेले पेट्रोल पंपाच्या समोर. आणि किती बिचारे नागरिकांना किती त्रास होते, येणाऱ्या जाणाऱ्या किती त्रास. आज लोक बाहेरून आपल्या कोकणामध्ये येतात, कशा करता कोकणाची सुंदरता वाढवायला, पण हे रस्ते बघून ते आता पुढे येणार पण नाही याच्या पुढं. हे नेहमीचा त्रास आहे रस्त्याचा. काहीतरी ह्याच्यावरती सरकारने काहीतरी ह्याच्यावरती तोडगा काढला पाहिजे. रस्त्याची काय अवस्था झाली.
संतप्त नागरिकांच्या या प्रतिक्रिया आपण पाहिलेल्या आहेत. पुढे आणखीन काही लोकांच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. मुंबई गोवा हवेच्या संदर्भात प्रतिक्रिया घेणार आहोत. काय वाटतं तुम्हाला?
भयंकर ट्रॅफिक, भयंकर. काय उपयोग नाही. एवढं 17 वर्ष झाली, 18 वर्ष झाली, रोडचं काम होत नाही आहे. त्यापेक्षा आपल्या आत रायगडच्या आतले रस्ते बघा एकदम छान आहेत, पण हे हायवे एकदम बेकार आहे.
काही काय म्हणणं आहे तुमचं? काय म्हणणं आहे?
खरोखरच आम्ही नाखुश आहे.
गाडीवाले काय म्हणतायत?
बरोबर आहे, ते साहेब बोलतात ते.
हो, तुम्हाला त्रास होतो की नाही?
हो, होतो ना.
खूप खूप त्रास आहे, खूप त्रास आहे.
Thank you. प्रतिक्रिया पाहिजे होती तुमची. काय वाटतंय मुंबई हायवेबद्दल?
काय नाही वाटत. अजून काय झालं नाही हो बरोबर त्याच्यामध्ये.
काय वाटतंय, कधी होईल?
काय समजत नाही, काय कल्पना, काय कामात तर काय दिसत नाही, त्यामुळे काय सांगता येत नाही.
काय शरीराला त्रास होतो काय? काय हा, काय अपेक्षा काय सरकारकडनं, काय अपेक्षा?
हो. लवकरात लवकर करावं हेच अपेक्षा.
Thank you. कसं वाटतंय मुंबई हवे?
काय हो, रस्त्यात खड्ड्यात की खड्ड्यात रस्त्यात कळत नाही.
काय वाटतंय काय?
मला काय ना वाटतच काय नाही, मिक्सरच नाही आणलाय.
मिक्सर आणलाय. बोला ना, काय कसा रस्ता आहे?
रस्ते बरोबर नाही
आहे, थोडे खड्डे आहेत कुठे कुठे, पण झाले आता इथून तर इथपर्यंत जरा काम चालू आहे.
16 वर्ष झाले.
हा, 16 वर्ष थोडस जरा तरक्की वाटते जरा आता.
रस्त्यामुळे त्याने उलट गेला 4 वेळा.
ओके.
तो पाठीमागे बसलो बघा.
Okay, thank you, thank you, thank you.
जनोदयकरिता नितीन गायकवाड, नागोठणे.